अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपण दररोज देवपूजा करतच असतो. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये, हिंदू घरामध्ये घरामध्ये एक देवारा असतोच आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हा देवारा असतो आणि प्रत्येकाने आपण देवपूजा करत असतो. पण शास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. आपण देवपूजा करताना काही चुका करत आहात का, तर त्या चुका कोणत्या आहेत? आणि सुरुवातीला देवपूजा करताना ह्या गोष्टी करावेच लागतात, तरच आपली पूर्ण पूजा फलित होते आणि ते देवापर्यंत पोहोचत असते. देवघर म्हणजे हे देवाशी साक्षात कनेक्ट, आपल्या घराशी आणि देवाशी संबंध असतं, म्हणून देव देवघर घरामध्ये असायलाच हवा. देवघर ठेवण्याची योग्य जागा आहे ईशान्य कोपरा. आपल्या देवघरा घरामध्ये ईशान्य कोपरा असायलाच हवा. ईशान्य कोपऱ्यामध्येच देवघर आपल्याला ठेवायचं आहे आणि देवाशी आणि आपल्या देवघराशी सीधा त्यांचं कनेक्ट असतं आणि ईशान्य कोपरा ही देवांची जागा आहे, म्हणून देवघर ही ईशान्य कोपऱ्यामध्येच असावं. बघा, आपण देवपूजा तर करतच असतो. देवपूजा करतो, आपण काय करतो, आपण एक तामण घेतो आणि पाणी घेतो, लगेच देव त्याच्यात ठेवतो आणि देवपूजा करायला सुरुवात करतो. पण हे चुकीचं आहे. आपण काय करायचं आहे, आधी आपल्याला सगळं काही देवपूजाला लागणारं साहित्य, पाणी, फूल, अगरबत्ती, धूप, दिवा ह्या सगळ्या वस्तू, अष्टगंध, कुंकू, हळदी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जवळ ठेवून घ्यायचं आहे आणि बसायला एक आसन घ्यायचं आहे. मग आपल्याला पूजा करायला सुरुवात करायची आहे. पूजा करण्याच्या आधी आपल्याला आपलं देवा देवाघरासमोरचं दिवा, दिव्यामध्ये तूप किंवा तुम्ही तेल टाकू शकता किंवा तुम्ही तूप टाकू शकता. तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला पूजाची सुरुवात करायची आहे. दिवा म्हणजे हे अग्नी आहे, अग्निदेवता आहे. अग्निदेवताच्या साहाय्याने आपण पूजा करत असतो. बघा, काही कितीही मोठे हवन करतो, पूजा करतो, तर आपण अग्नीतच ते हवनामध्ये मध्येच टाकत असतो. म्हणजे अग्निदेवता हे आपण जे काही देवाला देतो ते अग्नीच्या साहाय्याने देवापर्यंत पोहोचत असते. म्हणून अग्निदेवता हे साक्षी आपल्याला आहे, म्हणून या अग्निदेवताला साक्षी ठेवून आपल्याला देवपूजा करायची आहे. म्हणून आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावून घ्यायचा आहे. दिवा आपल्याला सु पूजा सुरू करण्याच्या आधीच दिवा आणि अगरबत्ती लावूनच मग देवाची पूजा करायला सुरुवात करायची आहे.
मग त्याच्यानंतर आपल्याला तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये अगोदर गणपतीची मूर्ती ठेवायची, त्याच्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती, मग स्वामींची मूर्ती, मग कुलदेवीचं टाक, जे काही बाकीचे देव आहेत त्या मूर्त्या सगळे काही आपल्या तामणामध्ये घ्यायचं आहे. हळूहळू सगळे देव एकत्र झाल्याच्या नंतर प्रत्येक देवांचं नाव घेऊन आता आपण गणपतीची मूर्ती आहे तर गणपतीचं मंत्र ओम गणगणपतये नमः म्हणून आपल्याला पाच वेळेस त्या देवावरती पाच पळी पाणी टाकायचं आहे. अन्नपूर्णा असेल तर अन्नपूर्णा देवये नमः म्हणून अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती पाच पळी पाणी टाकायचं आहे. कुलदेवीचं मंत्र कोणती तुमची कुलदेवी आहे त्याचं मंत्र, बालकृष्ण मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा दुसरं मंत्र तुम्ही म्हणू शकता. भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवरती ओम कृष्णाय नमः सुद्धा तुम्ही म्हणू शकता. असं म्हणून आपल्याला प्रत्येक देवाचे प्रत्येक मंत्र म्हणून पाच पाच पळी प्रत्येक देवावर पा आपळीनं पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. मग आपले सगळे देवावर प स्नान झाल्यानंतर देवा उचलतो आणि असंच ठेवतो, पण हे सुद्धा चुकीचं आहे. आपण देवाला एका ताटात घेऊन स्वच्छ देवाला स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. पुसून घेऊन मग त्यांना अत्तर लावायचं आहे. अत्तर लावूनच मग जागच्या जागी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अष्टगंध लावायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर हे सगळं अर्पण झाल्यानंतर धूप आधी ओवाळायचं आहे. त्याच्यानंतर तुपाचा दिवा ओवाळायचा आहे. मग आपण नैवेद्य अर्पण करायचं आहे देवाला. जर आपल्या घरामध्ये जे काही अन्न बनवलेलं आहे ते नैवेद्य अर्पण करायचं आहे. जर स काही कारणाने शक्य झालं नसेल तर तुम्ही दूध आणि साखर ह्याचंसुद्धा नैवेद्य दाखवू शकता. ते नसेल तरीही पण तुम्ही साखळी साखराचं नैवेद्य देवासमोर दाखवायचं आहे. पण आवर्जून नैवेद्य दाखवायचंच आहे. का अन्नाचा असो किंवा दूध साखर असो किंवा खिरीचं असं गोड मिठाई वगैरे पण चालतं, फळं वगैरे पण चालतं, पण दररोज देवासमोर नैवेद्य दाखवलाच पाहिजे. तेच नैवेद्य आपण प्रसाद म्हणून आपण घरच्या लोकांनी खायचं असतं. तर हे असं अशा प्रकारे आपण पूजा करण्याच्या आधी अगोदर दिवा आणि धूप लावूनच पूजा करायला सुरुवात करायची आहे. आता पूजा झाली, धूप दीप वाळलं, नैवेद्य झालं, मग देवांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. एक गणपतीची आरती, एक कुलदेवीची आरती, एक स्वामींची आरती. त्यानंतर तुम्ही अजून म्हणू शकता महादेवाची आरती म्हणू शकता, दत्त महाराजांची आरती म्हणू शकता, म्हणजे तुमच्या इच्छानुसार. त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजली, त्याच्यानंतर घालीन लोटांगण म्हणायचं आहे आणि मग नंतर आपली आरती भरती तीन वेळेस पाणी फिरवून ते जागच्या जागी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मग अशा प्रकारे आपल्याला नित्यपूजा आवर्जून करायची आहे. आता त्याच्यानंतर बघा, आपण पूजा झाल्यानंतर जे पाणी देवाला धुतलेलं पाणी ते आपण कुठं पण टाकून देतो. तर ही एवढं काळजी घ्या, ते पाणी घेतो आपण तुळशीला टाकतो, पण हे चुकीचं आहे. देव धुतलेलं पाणी कधीही तुळशीला टाकू नये. फक्त भगवान श्रीहरीला अभिषेक केलेलंच पाणी देवीला तुळशी मातेला चालतं. दुसऱ्या देवांचे अभिषेक केलेलं पाणी तुळशीला चालत नाही, म्हणून आपली आपली तुळस सुकली जाते. म्हणून तुळशीला फक्त भगवान श्रीहरीचंच अभिषेक केलेलं पाणी अर्पण करायचं आहे. मग त्याच्यानंतर ते जे पाणी आहे ना दुसऱ्या झाडांना तुम्ही टाकू शकता. तुळशीला सोडून आपण कोणत्याही झाडाला ते पाणी अर्पण करायचं आहे. पण आहे आपल्या पायाखाली येईल किंवा बेसिंगमध्ये असं देव धुतलेलं पाणी कधीही टाकायचं नाही. ते पाणी पाण्याचं पण खूप महत्त्व आहे. पाण्याचं जर आपण जर टाळाटाळ केली, कुठेही पाणी टाकलं तर त्याचं आपल्याला दोष लागतं. त्याचबरोबर बघा, रोज सकाळ संध्याकाळी देवासमोर आणि तुळशीसमोर एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. असं केल्याने आपल्या <clears throat> घरामध्ये सकारात्मकता राहते, घरात अखंड लक्ष्मी राहते, कधी धनाची कमी पडत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये आणि देवघरामध्ये आणि तुळशी मातेजवळ एक तुपाचं एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण दिवस मा मावळीची म्हणजे प्रदोष वेळेमध्ये कधीही घरात झाडू मारू नये. घरात झाडू मारल्याने लक्ष्मीमाता रुष्ट होत असते. म्हणून संध्याकाळच्या वेळेस कधीही घरामध्ये झाडू मारू नये आणि झोपूसुद्धा नाही. कोणी झोप झोपायचं असेल तर तो प्रदोष वेळ सोडून आपल्याला झोपायचा आहे. या वेळेमध्ये माता लक्ष्मी प्र साक्षात धर्तीवर वास हो असतं, त्यांचं धर्तीवर भ्रमण करत असतात. म्हणून संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये कधीही झोपू नये, झाडू मारू नये आणि दरवाजावर उंबऱ्यावर थांबून कधीही गप्पा करू नये. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीशी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. माहिती कशी वाटली? माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.